मुदखेड जवळा मुरार येथील एकाच कुटुंबातील चौघांचा संशयास्पद मृत्यू. मुदखेड तालुक्यातील मौजे जवळा मुरार येथे एकाच कुटुंबातील चार जणांचा संशयास्पद मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आई-वडिलांचे मृतदेह घरात आढळले असून दोन तरुण मुलांनी रेल्वेखाली जीवनयात्रा संपवल्याचे समोर आलं आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जवळा मुरार येथील लखे कुटुंबात बुधवार दिनांक 24 डिसेंबर रोजी रात्री ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. 25 डिसेंबर रोजी सकाळी मुगट रेल्वे स्थानक परिसरात दोन तरुणांचे मृतदेह आढळून आले. तपासांती हे मृतदेह उमेश रमेश लखे वयवर्ष 25 आणि बजरंग रमेश लखे वयवर्ष 22 या दोन भावांचे असल्याचे स्पष्ट झाले. दुसरीकडे त्यांचे वडील रमेश होनाजी लखे वयवर्ष 55 आणि आई राधाबाई रमेश लखे वयवर्ष 48 यांची मृतदेह गावातील राहत्या घरी खाटेवर मृतावस्थेत आढळून आले. राजकीय आणि सामाजिक वर्तुळात हळहळ. मृत उमेश लखे हा एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी म्हणून कार्यरत होता. त्याचा सामाजिक कामातही मोठा सहभाग असायचा. एकाच वेळी कुटुंबातील चौघांचा अशा प्रकारे अंत झाल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. लखे कुटुंब अल्पभूधारक असून घरात हे चौघेच राहत होते. घटनेची माहिती मिळताच नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार,
सहाय्यक पोलीस अधीक्षक अर्चना पाटील
यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. ही घटना आर्थिक विवंचनेतून घडली की यामागे काही मानसिक किंवा अन्य कारण आहे अथवा हा घातपात आहे, या सर्व बाजूंनी पोलीस तपास करत आहेत. रेल्वे मार्ग आणि घर अशा दोन्ही ठिकाणी फॉरेन्सिक लॅबच्या पथकाने पुरावे गोळा केले आहेत. बारड पोलीस ठाण्याचे पथक या प्रकरणाचा सखोल तपास करत असून शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होईल. यावेळी रुग्णवाहिका चालक साईनाथ गंगाधर गिरी यांनी या ठिकाणी प्रसंगात आपली सेवा बजावली. पहिले प्रेताजवळ मुराहार येथून बारड येथील ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. इतर दोन प्रेत मुगट रेल्वे स्टेशन येथून मुदखेड येथील ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आले.
व्हिजिट केला आमचे सर्व ऑफिसर, फॉरेन्सिक, डॉग स्क्वॉड आणि आसपास विचारल्यानंतर असा दिसतो एक प्रथमदृष्ट्या की थोडंफार आर्थिक परिस्थिती जास्त चांगली नाही. मातीचा घर आहे आणि खूप जास्त 25 इंटू 50 इतके छोटासा एक घर आहे आणि काही शेती आहे, पण करणेवाला थोडासा त्यामध्ये जास्त नाही. तसेच जे वडील होता, वडील जवळपास 25-30 वर्षपासून त्यांच्या आजारी पण आहे. हार्टच्या बायपास सर्जरी जवळपास 30 वर्षपासून, 30 वर्षपूर्वीच झाला होता आणि काही महिनेपूर्वीसुद्धा काबदे हॉस्पिटल असं सांगत आहे लोक, तिथे पण ॲडमिट होता. तो एकंदरीत फिजिकल आणि फायनान्शियल सिच्युएशन खूप चांगला नाही. हा एक पार्श्वभूमी दिसतो.
पण आज काय झालेलं आहे ते पोस्टमॉर्टम आणि आमचे अजून तपासमध्ये थोडं जास्त क्लिअरिटी येईल. पण आम्ही ॲक्सिडेंटल डेथ दाखल करून आणि जे काही त्यांच्यावर तपासमध्ये येईल, समोर येईल.
ओके.